सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आता संध्याकाळचे ना 5 वाजलेले आहेत आणि शेतामध्ये निघालेलो आहे. ज्या गोष्टीची आम्ही 2 वर्ष वाट बघत होतो ती गोष्ट आज झालेली आहे. त्यासाठी पूजा करायला चाललेले आणि तुम्हाला कळेलच आता कशाची पूजा आहे ती. तर चला, मी चालली आहे शेतामध्ये. पाऊस पडल्यानंतर आहे ना ही मका लावलेली आहे, अशी छान अशी उगवलेली आहे. मका आणि ज्वारी दोन्ही मिक्स आहे. तर आता ही मका आणि ज्वारी उगवलेली.
केळीचं वास येते.
असं गोड वास येतो आहे की नाही? इकडे आहे ना.
हो, खाली पण विहिरीवर लावले मम्मी.
ती भाऊंच आहे ग.
तुम्हाला कदाचित वाटत असेल त्यात काय एवढं विशेष आहे, सोलार तर आहे, पण एका शेतकऱ्यालाच माहीत त्या सोलारची किंमत. कारण आहे ना उन्हाळ्यात जेव्हा ना पिकं शेतामध्ये उभी असतात आणि ना विहिरी भरलेल्या असूनसुद्धा पाणी देता येत नाही, कारण डीपी जळलेली असते, लाईट नसते, त्यावेळेस आहे ना सोलार किती महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळं आम्ही आहे ना जवळजवळ 2 वर्ष ते सोलारची वाट बघत होतो. नोंदणी करून 2 वर्ष झाली आणि ना सोलार घेण्याची प्रोसेससुद्धा जरा वेगळीच आहे. म्हणजे की नाही लकी ड्रॉसारखे ना सोलार देतात आणि ज्यांची नावं येतात मग त्यांनाच मिळतो. आणि अचानक आहे ना ते सोडत असतात, कुठल्या कंपन्या सिलेक्ट करायच्या असतात, अशी भरपूर किचकट अशी ही प्रोसेस आहे सोलार मिळण्याची. कारण आहे ना ह्या सोलारला अनुदान आहे शासनाकडनं. आणि अशा आम्हाला आहे ना 2 सोलारचे कनेक्शन मिळालेले आहेत. खूप वाट बघावी लागली आणि फायनली आता आमचं सोलार बसवलेलं आहे. उन्हाळा संपल्यानंतर जूनमध्ये पावसाळा चालू झाल्यावर सोलार बसवलं गेलेले. पण पावसाळ्यात का होईना पण सोलार आलं हे महत्त्वाचं. पुढचा उन्हाळा तरी ना सोपा जाईल.
मला कोणतरी विचारत होतं ही काय बांधले.
विचारत होतं?
हो.
म्हणजे कॉलेजमधले का?
हां. काय बांधले हे असलं रानात? म्हणलं समाधी आहेत. तर ती म्हणली का बांधलेत?
चल तिकडच्या सोलारची करूया पूजा.
वरच्या पण जायचं करायला.
असं येतील पप्पा.
दगड कुठे?
फोड की तिथंच खाली सिमेंटचा आहे.
सोलार बसवणार आहेत ना, सोलार बसवून 15-20 मिनटं झालं गेलेले आहेत सोलार बसवून. अजून आहे ना सिमेंटसुद्धा ओलंच आहे म्हणजे. आणि ना सोलारचं बटन आहे ना इथं चालू बंद होतं आहे. इथं खाली बटन आहे, इकडं बटन आहे, इथून चालू बंद होतं आहे. आणि आत्ता ऊन नाही आहे, आता संध्याकाळचे 5:30 जवळजवळ वाजलेले आहेत. आणि ह्या वेळेस सुद्धा की नाही एवढं पाणी पडतंय. ऊन असल्यावरती भरपूर पाणी खेचलं जातं सोलारने. उन्हाळ्यामध्ये ना विहिरी भरलेल्या असून बी काय उपयोग होत नाही, कारण आहे ना पाणी खेचायला लाईटच नसती. त्याच्यामुळं सोलारची खूप आम्ही वाट बघत होतो. सोलार मिळालेलं भरपूर दिवस झालं, पण आज बसवला गेला, कारण आहे ना बसवायला बी लोक ते सगळं ॲडजस्ट होईपर्यंत वेळ जातो, त्यामुळे आज सोलार बसवला. इथं ना हे वीज रोधक बसवलं आहे, म्हणजे की नाही ह्या एरियामध्ये वीज पडत नाही, एवढ्या भागातही विजेपासून संरक्षण होतं, त्यासाठी ना हे वीज रोधक बसवलेलं आहे. हे मलाही माहीत नव्हतं, मी आत्ताच ह्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की हे वीज पडण्यापासून वाचवतं. तर इथं हे वीज रोधक बसवले. विहिरीत आता हे बघा एवढं पाणी आहे आणि हा खोडवा ऊस आहे तो एवढा असा झालेला आहे. विहीर काय आमची बांधलेली नाही आहे, साधीच विहीर आहे. पक्ष्यांनी घरटी केलेली आहेत विहिरीमध्ये, पण पाण्याने भरलेली आहे आता विहीर ही. पाऊसच भरपूर झालेला आहे त्याच्यामुळे भरलेली आहे पाण्याने आणि पाणी कंटिन्युअसली चालू असतं. हे शेतातलं आहे ना आमचं रामफळाचं झाड आहे, भरपूर रामफळ येतात त्याला सीझनमध्ये. आणि ना ह्या रामफळाच्या झाडाखाली आहे ना ह्या दोन समाध्या आहेत. ही आहे ना म्हणजे आजच सासू सासऱ्यांची आहे, म्हणजे सासऱ्यांच्या आईवडिलांची आहे समाधी. ही फार जुनी समाधी आहे आणि ही समाधी सासू सासऱ्यांची आहे. आणि चला आता मी चालली केळीच्या बागेत.
केळीच्या झाडाला ना हे बघ अशी केळी आली आहेत. आता घड बाहेर पडलेले आहेत आणि असे भरपूर मोठे मोठे असे घड बाहेर पडलेले आहेत. जवळजवळ ना 12 फणे आहेत म्हणजे केळीच्या आणि सगळीकडे केळीचे घड निघालेले आहेत. ऑक्टोबरमध्ये आम्ही ही केळी लावलेली आहे आणि ही केळी जैनची आहे. तुम्ही बघितलंच होतं की आम्ही केळी सारख्या कंटिन्युअसली बाया होत्या कामाला शेतामध्ये, म्हणजे खालची स्वच्छता करण्यासाठी, पिल्ली कापण्यासाठी बायका होत्या कंटिन्युअसली केळीमध्ये आणि त्यामुळे ना केळी एकदम स्वच्छ आहे. आता उगवायला लागले कुठं कुठं तण, पण भरपूर असे घड निघालेले आहेत. आणि साईजही एकदम छान आहे केळीची. 3200 रोपं केळीची आणली होती, त्यातली आहे ना काही गेली केळीची रोपं, कारण आहे ना त्यानंतर पाऊस चालू झाला त्यामुळे केळीची रोपं गेली भरपूर. 2300 आहेत आणि घडही भरपूर केळीच्या रोपां म्हणजे केळीच्या झाडांना निघालेले आहेत. मस्त असे घड निघालेले आहेत. केळीमध्ये ना सगळ्यात जास्त आहे ना डासांचा खूप त्रास असतो, कारण डास खूप होतात केळीमध्ये. ऊन काय अजिबात येत नाही ना कुठूनही, त्याच्यामुळं केळीला डासांचं सारखं औषध मारावं लागतं. बाकीचे काय जास्त औषधं द्यावी लागत नाही. केळीला पाणी आणि डासांसाठीचं औषध द्यावं लागतं, म्हणजे डासांसाठी फवारा स्प्रे मारावा लागतोय, बाकी जास्त काय नाही करावं लागत. त्यामुळे जरा केळीमध्ये थोडी शेतकऱ्याला विश्रांती मिळते इतर पिकांपेक्षा, कारण डाळिंबाच्या पिकाला आहे ना खूप औषधं मारावे लागतात, खूप स्प्रे असतात, माणसंही जास्त लागतात. पण केळीला तसं नसतं, केळीला खूप कमी स्प्रे असतात आणि औषधंही खूप काही जास्त नसतात. आणि एकदा केळी मोठी झाली की नाही की मग जास्त काही करावं लागत नाही. अशी मोठी मोठी अशी केळ फुलं बाहेर पडलेली आहेत आणि अजूनही केळी निघायला लागलेली आहे. हा बहुतेक खूप मोठा घड दिसतोय. असं वरपर्यंत पॅक झाल्यामुळे ना अजिबात कसलंच ऊन येत नाही, त्याच्यामुळे ना केळीमध्ये जास्त डास होतात. आता मी इथं आहे तर कसलंही ऊन नाही आहे, म्हणजे आता वेळही जास्त झालेला आहे पण ऊन येतच नाही, असंही सावली भरपूरच पडते आणि असे मोठे मोठे घड झालेले आहेत. तर चला आता सोलारची पूजाही झालेली आहे आणि केळी आपण बघितलेली आहे. चला आता घरी जायचंय.
रात्री पाऊस झालेला आहे, त्यामुळे केळीमध्ये चिखल भरपूर आहे, त्याच्यामुळे जास्त काय चालता येत नाही. चिखल झालेलं आहे, ओले आधीचं पाणी दिलेलं असतं आणि अजून पावसाचंही पाणी, त्याच्यामुळे चिखल झालेलं आहे. तर चला, झालेलं आहे सगळं, पूजाही झालेली आहे. तर आता मी निघाली आहे घरी.